सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झेंडावंदन कार्यक्रम पार पडला.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी सर्व नागरिकांना समान हक्क देणारं भारतीय संविधान अंमलात आलं. आपल्या देशात खऱ्या अर्थानं प्रजेचं राज्य प्रस्थापित झालं. या ऐतिहासिक दिनाचं औचित्य साधून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त CONGRESS BHAWAN इथं आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते तर सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झेंडावंदनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
वंदे मातरम, वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी पुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनी सुहासिनी.
या प्रसंगी आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सर्व सोलापूरवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सव्वीस जानेवारी घटना आपली बाबासाहेबांनी या देशाला दिली, त्या घटनेवर पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण होत आहेत. आपल्याला सगळ्याला आनंद आहे. ज्या काँग्रेसने त्या देशाला संविधान दिलं आणि त्या संविधानावर गेले पंच्याहत्तर वर्ष आपण ही घटना या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेवर देश चालतो. देश स्वातंत्र्य होत असताना अनेक लोकांचं बलिदान गेलं, अनेक लोकांच्या घरांच्या राखरांगोळी झाल्या, अनेक लोकांना तुरुंगवास भोगावा लागला भोगावा लागला. ह्यातून हा देश घडला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोलापूर शहर काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी केलं.